जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ठाणे शहर पोलीस आयुक्तालय येथील Cutoff किती जाणार आहे, लेखी चाचणीसाठी पात्र होण्यासाठी तुम्हाला नेमके मार्क किती लागणार आहे आणि नेमका तुमचा 1:10 प्रमाणे Cutoff हा किती जाऊ शकतो अंदाजित, ते आपण त्यावर व्हिडिओ आणलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांची मागणी होती की यावर व्हिडिओ आणा म्हणून आणि Cutoff किती जाईल अंदाजित तर ते सांगा म्हणून. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे तर पहा एकूण आवेदन इथे पोलीस शिपाई या पदासाठी आपण Cutoff बघणार आहोत. तर पहा 38,078 इतके आवेदन आलेले आहे, आवेदन अर्ज आलेले आहे. ठीक आहे, तर 38,078 इतके अर्ज इथे प्राप्त झालेले आहे. जागेच्या मानाने विद्यार्थी मित्रांनो इथे अर्ज हे काहीच आलेले नाही आहे, म्हणजेच कॉम्पिटिशन ॲटोमॅटिक कमी होणार आहे. तरी पण आपण एक अंदाज घेणार आहोत की नेमकं Cutoff किती जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की 666 जागा आहे आणि 2 नंबरच्या या जागा आहे. मुंबईनंतर सेकंड जे टॉपर जागा पडतात त्या मुंबईच्या नंतर ठाणेच्याच पडतात, कारण की इथे 666 जागा आहे. पण त्या मानाने इथे विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स कमी दिलेला आहे. त्याचं कारण काय असू शकतं ते आपल्याला अजूनपर्यंत कळू शकले नाही आहे, कारण की यावर्षी ठाणे शहर असो, मुंबई असो किंवा पुणे ग्रामीण असो किंवा त्यानंतर रायगड असो, या 3 ठिकाणी चांगल्या जागा असूनसुद्धा विद्यार्थ्यांनी कमी जिथे जागा आहे, जिथे 100, 50 अशा जागा आहे तिथे जास्तीत जास्त फॉर्म भरलेले आहे आणि तिथे गर्दी केलेली आहे. तर सुरुवातीला आपण बघूया की नेमके इथे फॉर्म किती आलेले आहे. तर आपण बघितलं 38,078 इथे एकूण फॉर्म आलेले आहे, पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार या दोघांचे मिळून पोलीस शिपाई या पदासाठी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे पोलीस कॉन्स्टेबल मेल जर आपण बघायला गेलो तर इथे जवळपास भरपूर असे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, पण महिला उमेदवारांसाठी इथे कॉम्पिटिशन काहीच नाही आहे. कारण की इथे बघू शकता महिला उमेदवारांचं फक्त इथे किती दिवस ग्राउंड चालणार आहे, 23, 24, 25 आणि 26, म्हणजे एकूण 4 दिवस ग्राउंड चालणार आहे. म्हणजे महिला उमेदवारांसाठी 30च्या अंदर Cutoff जाऊ शकतो. पण मी एक्झॅक्ट तुम्हाला आकडासुद्धा सांगणार आहे कास्टनुसार, जागेनुसार, की नेमका तुमचा Cutoff किती जाऊ शकतो. तर बघा इथे जर बघायला गेलो आपण तर इथे जवळपास 15 जवळपास इथे 8,000च्या दरम्यान महिला उमेदवारांचे फॉर्म आहे आणि आपल्याला माहीत आहे 38,078 इतके फॉर्म हे एकूण आलेले आहे. म्हणजे 30,000 फॉर्म हे सरळ सरळ पुरुष उमेदवारांचे आलेले आहे आणि 8,000च्या घरामध्ये हे महिला उमेदवारांचे फॉर्म आलेले आहे. तर बघा 30,000 हे मुलांचे फॉर्म आलेले आहे आणि महिला उमेदवारांचे फॉर्म आलेले आहे. त्या मानाने महिला उमेदवारांचे काहीच फॉर्म आलेले नाही आहे. तर महिला उमेदवारांनी बिंदास ग्राउंड 25 जरी मार्क घेतले तरी तुम्ही पेपरला क्वालिफाय होऊ शकता तुमच्या कास्टनुसार, फक्त ओपनमध्ये ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना सोडून. आता बघा, तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल विद्यार्थी मित्रांनो की ह्या आहे ठाणे शहरच्या जागा. कास्टनुसार बघू शकता की कोणत्या कास्टला किती जागा देण्यात आलेल्या आहे. जागा तशा पाहिल्या तर कास्टनुसार खूप कमी कमी जागा देण्यात आलेल्या आहे, पण ओपनला भरपूर अशा जागा देण्यात आलेल्या आहेत 354. आणि हाच फॅक्टर ओपनचा जो आहे तो कटऑफवर डिपेंड करणार आहे, कारण की ओपन जर कमी गेला तर ॲटोमॅटिक कास्ट त्या तुमच्या कमी जाते. ठीक आहे, तर पहा ओपनला सर्वसाधारण 105 जागा आहे आणि महिलांना 106, म्हणजे 1060च्या दरम्यान महिला उमेदवार पाहिजे आणि ते जवळपास 1200च्या जवळपास महिला उमेदवार या पात्र होतील लेखी चाचणीसाठी ओपनमध्ये, खुल्यामध्ये. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, जास्तीत जास्त 1200च्या आसपास विद्यार्थी महिला उमेदवार या पात्र होतील आणि 1200च्या आसपास हे पुरुष उमेदवार होतील. आणि प्लस यामध्ये 400 ते 500 म्हणजे 1700च्या आसपास हे पुरुष उमेदवार पात्र होतील. सर्वसाधारणमध्ये 1700 ते 1800 पुरुष उमेदवार हे पात्र होणार आहे. जवळपास 2000 सुद्धा होऊ शकतात. ठीक आहे, 2000चा जर तुम्ही आकडा घेऊन चालला तर चांगलं होईल, कारण की 2000च्या आसपास हे ओपनमध्ये क्वालिफाय होईल. ते कसे होईल त्याला जर कोणाला जर उत्तर पाहिजे असेल तर त्यांनी मला मॅसेज करायचा आहे टेलिग्रामला किंवा मला व्हॉट्सअपवर सुद्धा करू शकता. 9665310334 या नंबरवर करा. आणि ज्यांचा 7 तारखेला पेपर आहे त्यांनीसुद्धा या नंबरवर तुमचा पेपर झाल्यानंतर मला पेपर पाठवा, आपण सॉल्व करून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत लगेचच त्याच दिवशी. ठीक आहे, तर 9665310334 या नंबरवर तुम्ही तुमचा पेपर पाठवू शकता 7 तारखेचा. ठीक आहे, तर पहा यामध्ये 198 जागा या सर्वसाधारण आहे आणि महिलांच्या 201, भरपूर जागा या महिलांसाठी आहे, म्हणजे टोटल 2010 किंवा 100. ठीक आहे, जवळपास या 2100च्या आसपास किंवा 2010 म्हणजे 2500च्या आसपास महिला उमेदवार इथे लेखीसाठी पात्र होतील. ठीक आहे, आता बघा इथे एकूण 2000च्या आसपास हे पुरुष उमेदवार ओपनमध्येच पात्र होतील. ठीक आहे, ते कसे होतील ते तुम्हाला मी ज्यांना प्रश्नाचं उत्तर पाहिजे त्यांनी मला मेसेज नक्की करा किंवा इथे कमेंट बॉक्समध्ये जरी केला तरी मी उत्तर देईल. ठीक आहे, कारण की इथे समजून सांगायला थोडा वेळ लागणार आहे. तर पहा इथे कट ऑफ किती जाऊ शकतो सर्वसाधारण ओपन, तर सर्वसाधारण ओपन हा 40 किंवा 41 या दरम्यान तुमचा कट ऑफ जाऊ शकतो सर्वसाधारण ओपन. महिलांचा सर्वसाधारण कट ऑफ जाऊ शकतो 36 किंवा 37 किंवा 38 या दरम्यान तुमचा कट ऑफ राहू शकतो. ठीक आहे, 1-2 मार्क तुमच्या आसपास मागे पुढे होऊ शकतो. ठीक आहे, हा पुरुषांसाठी म्हणजे सर्वसाधारणमध्ये कट ऑफ राहील आणि ह्या महिलांसाठी कट ऑफ राहू शकतो ठाणे शहरसाठी. ठीक आहे, पोलीस शिपाई या पदासाठी. त्यानंतर बघा EWS, EWSला एकूण 67 जागा देण्यात आलेल्या आहे आणि यावर्षी SEBC आल्यामुळे EWS automatic हे कमी लागत आहे. ठीक आहे, तर पहा EWSचा जो कट ऑफ आहे तो 34, 35 किंवा 36 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे, काही काही वेळेस 32सुद्धा येऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे या रेंजमध्ये हा कट ऑफ राहू शकतो EWSचा, कारण EWSचा यावर्षी खूप कमी कट ऑफ जाणार आहे. त्यानंतर SEBCचा कट ऑफ हा 36 किंवा 35 या दरम्यान राहू शकतो किंवा हा कट ऑफ 38सुद्धा जाऊ शकतो. ठीक आहे, तर या दरम्यान तुमचा SEBCचा कट ऑफ राहू शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा OBC 36 किंवा 37 या दरम्यान तुमचा कट ऑफ पाहायला मिळू शकतो इथे. त्यानंतर विमाप्र हा कट ऑफ 34 किंवा 32 किंवा 36 या दरम्यान तुमचा कट ऑफ पाहायला मिळू शकतो सर्वसाधारण. आपण सुरुवातीला सर्वसाधारण घेत आहोत. महिलांचा कट ऑफ खूप कमी जाणार आहे, कारण की फॉर्मसुद्धा कमी आलेला आहे आणि जागासुद्धा भरपूर आहे. म्हणजे यांना महिला उमेदवार 2000 ते 2200च्या दरम्यान महिला उमेदवार यांना पात्र पाहिजे आहे. ठीक आहे ना, 8000 फक्त फॉर्म आलेले आहे. त्याच्यामध्ये उंचीमध्ये विद्यार्थी कटत असतात, डॉक्युमेंटमध्ये कटत असतात, भरपूर काही रिझन असतात आणि 8000मधून 2,000 ते 2,500 महिला उमेदवार या अबसेंटसुद्धा राहतात. त्यानंतर बघा भजक म्हणजे NTCचा कट ऑफ हा 36च्या आसपास राहू शकतो. 2 मार्क प्लस किंवा 2 मार्क मायनस राहू शकतो, प्लसच राहील, कमी येऊ शकत नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा भजक ब म्हणजे NTB 35च्या आसपास राहू शकतो, 2 मार्क प्लस किंवा 2 मार्क मायनसच्या आसपास सर्वसाधारण राहू शकतो. VJA हा कट ऑफ 38 किंवा 37च्या आसपास राहू शकतो सर्वसाधारणमध्ये. त्यानंतर अजा SCसाठी कट ऑफ राहू शकतो हा 35, 34 किंवा 32 या दरम्यान तुमचा कट ऑफ पाहायला मिळू शकतो सर्वसाधारणमध्ये. आता बघा SCमध्ये महिलांचा जो कट ऑफ आहे तो 25 किंवा 26 की या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो.
SCचा. त्यानंतर बघा VJAचा महिलांचा कट ऑफ हा 28 किंवा 26 पाहायला मिळू शकतो. त्यानंतर महिलांचाच NTBचा कट ऑफ 28 किंवा 30च्या या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर VJA सुद्धा 28 ते 30च्या दरम्यान पाहायला मिळू शकतो. भजक क सुद्धा 28 ते 30च्या दरम्यान पाहायला मिळू शकतो. विमाप्र 25च्या आसपास तुम्हाला म्हणजे 25 किंवा 26 तुम्हाला पाहायला मिळेल महिलांचा. त्यानंतर OBCचा सुद्धा 25 ते 28च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो महिलांचा. त्यानंतर आहे EWS, EWS सुद्धा 25 ते 28च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो किंवा 30 सुद्धा जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर आहे EWS, EWS 25 किंवा 30च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर आहे अराखीव तर आपण सांगितलंच आहे, 36 ते 38च्या दरम्यान तुमचा हा कट ऑफ राहू शकतो महिलांचा. बाकी जेवढे पण रिझर्वेशन आहे ते महिलांच्या कट ऑफ जेवढा लागलेला आहे, फक्त होमगार्ड सोडून, होमगार्ड हा सर्वसाधारण एवढाच लागणार आहे जवळपास. ठीक आहे. आणि प्रकल्पग्रस्तसुद्धा सर्वसाधारणच्या आसपास लागेल. ठीक आहे. मग कोणतं कोणतं राहिला? भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य आणि खेळाडू हा कट ऑफ जवळपास महिलांच्या आसपास राहील आणि खेळाडूचा कट ऑफ हा सर्वसाधारणपेक्षा 4 ते 2 मार्क कमी राहू शकतो. तर बघा, हा एक अंदाज आहे, आपण हा अंदाज घेतलेला आहे कारण की खूप विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट होती की सर यावर कट ऑफ वर व्हिडिओ बनवा म्हणून. पण ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपण जो सांगितलं आहे त्यापेक्षा तुम्हाला 2 मार्क किंवा 3 मार्क किंवा 4 मार्क जरी कमी असतील तरी सर्वांनी लेखीची तयारी जोरात असू द्या, कारण की कमी लागण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, कारण की पावसाचे दिवस आहे, काही काही विद्यार्थी हे पावसामुळे येतसुद्धा नाही आणि फॉर्मची संख्या खूप कमी आहे इथे जागेच्या मानाने. ठीक आहे. मागच्या वर्षी इतक्यासुद्धा जागा नव्हत्या ठाणेला, तरी पण भरपूर फॉर्म आलेले होते, पण यावर्षी जागा कमी जास्त असून आणि एक फॉर्म असल्यामुळे खूप काही विद्यार्थी हे थोडे मार्क कमी पडत आहे एक फॉर्म असल्यामुळे, कारण की काही चुका होत असतात आणि 2-3 फॉर्म असल्यामुळे एक चूक जर इथे झाली तर दुसऱ्या ठिकाणी ते चूक सुधारत असतात, त्यामुळे विद्यार्थ्यांचे मार्कसुद्धा 2 मार्कने 4 मार्कने प्रत्येक घटकामध्ये वाढत असतात. तर सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. 7 तारखेचा ज्यांचा ज्यांचा पेपर आहे त्यांनी आपला व्हॉट्सअपवर पेपर पाठवायचा आहे आणि सर्वांनी पेपर व्यवस्थित सोडवायचा आहे. सर्वांना आपल्या चॅनलतर्फे ऑल the best. तर कट ऑफमध्ये काही शंका असतील तर नक्की कमेंट करा आणि हा एक अंदाज आहे, कारण की अजून फायनल कट ऑफ यायला भरपूर वेळ आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.